आरोग्यसेवा ही लोकांचा हक्क आहे आणि ती दर्जेदार पद्धतीने पुरवा, अन्यथा कठोर भूमिका घेणार आमदार नितीन पवार. उपजिल्हा रुग्णालयास अचानक भेट देत घेतला आढावा. आमदार नितीन पवार यांनी आज दिनांक 7 रोजी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयाला अचानक भेट देत रुग्णालयाच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. रुग्णालयातील काही मूलभूत सुविधा अपुऱ्या असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा उंचवा, अन्यथा कठोर भूमिका घेण्यात येईल असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला. या आकस्मिक भेटीत आमदार पवार यांनी आपत्कालीन विभाग, CT scan, औषध वाटप केंद्र, प्रयोगशाळा, प्रसूतीगृह, एक्स-रे विभाग आणि रुग्ण वार्डांची पाहणी केली. रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांशी संवाद साधून त्यांनी त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. रुग्णांनी औषधांच्या तुटवड्याबाबत, तपासण्यांमध्ये होणाऱ्या विलंबाबाबत आणि काही कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणाबद्दल तक्रारी केल्या. यावर आमदारांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना थेट उत्तर मागत तातडीनं सुधारणा करण्याचे आदेश दिले. शासनाकडून सर्व सुविधा मिळत असूनही जर ग्रामीण भागातील नागरिकांना योग्य आरोग्य सुविधा मिळत नसतील तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. प्रशासनाने या गोष्टी गांभीर्याने घ्याव्यात असे सांगून त्यांनी रुग्णालयातील अधिकाऱ्यांना जबाबदारीची जाणीव करून दिली. यावेळी आमदार पवार यांनी खाजगी रुग्णालयांनाही इशारा देत म्हटले की, साध्या आजारांसाठी किंवा गरज नसताना रुग्णांना CT स्कॅनसारख्या अनावश्यक तपासण्यांसाठी दबाव टाकू नका. गरज भासल्यासच अशी तपासणी करा. त्यामुळे रुग्णांवर आर्थिक व शारीरिक नुकसान होणार नाही याची दक्षता घ्या. त्यांच्या या वक्तव्याचे उपस्थित नागरिकांनी स्वागत केले. रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी त्यांच्या अडचणीही जाणून घेतल्या. मनुष्यबळाची कमतरता, जुन्या यंत्रसामग्रीमुळे उपचारांमध्ये होणारा विलंब, रुग्णालयातील स्वच्छतेच्या बाबतीत उद्भवणाऱ्या समस्या या मुद्द्यांवर त्यांनी चर्चा केली. कळवणसारख्या तालुक्याच्या मुख्य असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात कळवणप्रमाणे इतर तालुक्यातील रुग्ण उपचारासाठी येतात, त्यांना कोणतीही मूलभूत सोय अपुरी राहता कामा नये. आरोग्यसेवा ही लोकांचा हक्क आहे, ती दर्जेदार पद्धतीने पुरवली गेली पाहिजे असे ते म्हणाले. भेटीच्या शेवटी आमदारांनी रुग्णालय प्रशासनाला लेखी आढावा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आणि ठराविक कालावधीत सुधारणा झाल्या नाहीत तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा दिला. या भेटीदरम्यान पत्रकार, रुग्ण कमिटी सदस्य तसेच काही स्थानिक उपस्थित होते. आमदार पवार यांच्या आकस्मिक भेटीमुळे आरोग्य विभागात एकच हालचाल निर्माण झाली असून रुग्णालयात स्वच्छता आणि व्यवस्थापन सुधारण्याचे काम तातडीने सुरू झाले. स्थानिक नागरिकांनी आमदारांच्या पुढाकाराचे कौतुक केले असून लोकप्रतिनिधी स्वतः रुग्णालयाची पाहणी करत आहेत, त्यामुळे प्रशासनाला जबाबदारीची जाणीव होत आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. आगामी काही दिवसात उपजिल्हा रुग्णालयाच्या सेवांचा दर्जा सुधारेल अशी अपेक्षा नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.